विशेषतः मराठवाड्यामध्ये खरं म्हणजे मला अतिशय आश्चर्य वाटलं. नरेटिव्ह तयार केला मराठा समाजात. आता बघा, हे देखील आश्चर्य आहे की नाही, मराठा समाजाला दोन्ही वेळी आरक्षण आपण दिलं. मराठा समाजामध्ये त्या ठिकाणी सारथी सारखी संस्था असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, फी सवलतीची योजना असेल, हॉस्टेलची योजना असेल, स्वाधारची योजना असेल, या सगळ्या गोष्टी या आपल्याच काळात झाल्या. आणि असं सांगितलं जातं आपल्याला की मराठा समाजाचा फटका पडला आणि ज्यांनी 1980 पासनं मराठा आरक्षणाला विरोध केला, 80 पासनं ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला त्यांच्या पल्ल्यात मतं गेली, त्यांच्याकडे मतं गेली. याचा अर्थ काय? याचा अर्थ एवढाच आहे की हे पण टिकणार नाहीये, हाही बुद्धिभेद टिकणार नाहीये. हा जो काही नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न झाला आणि काही प्रमाणात यशस्वी झाले, फार मोठ्या प्रमाणात झाले असं नाही, कारण मोठ्या प्रमाणात जर यशस्वी झाले असते तर 43% मतं भाजपला मिळाले नसते. हा आपला जो मतदार आहे तो जर सगळा गेला असता तर 44% मतं आपल्याला मिळाले नसते. किंवा एकूण जर आपण 2019च्या मतांशी भाजपाचंच कंपॅरिझन केलं तर आत्ताच बावनकुळे साहेबांनी सांगितलं की आपले प्रत्यक्ष मतं हे त्यापेक्षा वाढले आहेत आणि टक्केवारीचा विचार केला तर 1% आपले कमी झाले, त्यापेक्षा जास्त मतं आपले 2019 पेक्षा कमी झालेले नाही. ज्या नरेटिव्हला आपल्याला वाटलं या तीन पक्षांना रोखलं तर आपला विजय होईल, पण आपल्या लक्षात आलं नाही की चौथा पक्ष जो यांच्याकरता काम करतो आहे त्याला आपण रोखू शकत नाही किंवा रोखू शकलो नाही किंवा त्याची तयारीच आपण केली नाही. आणि मग आपण सगळ्यांनी बघितलं, संविधान बदलणार, संविधान बदलणार, संविधान बदलणार हा विषय इतका खालपर्यंत गेला आणि त्या मनाने आपण त्याला इफेक्टिव्हली काउंटर केलं नाही. त्याचा इफेक्ट जेव्हा आपल्या लक्षात आला तेव्हा चौथी फेरी आली, चौथा टप्पा आला होता. आणि म्हणून तुम्ही बघा, पहिल्या तीन टप्प्यांमध्ये 24 जागांमध्ये केवळ 4 जागा आहेत आपल्याला. आपल्या सगळ्या जागा या दुसऱ्या 24 जागांमध्ये आल्या, कारण मग आपण इफेक्टिव्हली आपल्याला लक्षात आलं की हे खोटं बोलतायत पण ते पर्कोलेट होत आहे, कुठेतरी सामान्य माणसाला असं वाटतंय की खरंच घडेल का बाबा, मग मोदीजी तर येणारच आहे, मग आता आपण थोडं सेफ का राहू नये. अशा प्रकारे विशेषतः दलित समाजामध्ये, आदिवासी समाजामध्ये हा नरेटिव्ह हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तयार झाला. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की असा जरी नरेटिव्ह तयार झाला तरी हा नरेटिव्ह एखादी निवडणूक चालतो, पुढच्या निवडणुकीत तो चालत नाही. कुठल्याही खोट्या मुद्द्याची ताकद ही एका निवडणुकीपुरतं असते, त्याच्यानंतर त्याची ताकद ही 50, 60, 75% कमी होते आणि आपण ती 100% कमी करू शकतो. या संदर्भात योग्य कारवाई आपण करू आणि मला विश्वास आहे, कालच माननीय मोदीजींनी आणि मागच्याही काळात जेव्हा जेव्हा मोदीजी पंतप्रधान झाले, मोदीजींनी पहिलं काम जर काही केलं असेल तर नेता निवडीच्या आधी संविधानाची पूजा केली आहे. कालही मोदीजींनी संविधानाची पूजा केली आणि मोदीजींनी सांगितलं, भारताचं संविधान हे माझ्याकरता सगळ्यात महत्वाचं आहे आणि आता संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत आहेत, त्यामुळे पुढचं एक वर्ष भारताच्या संविधानाचा महोत्सव हा या देशामध्ये निश्चितपणे या ठिकाणी साजरा केला जाणार आहे, हे माननीय मोदीजींनी आपल्याला सांगितलं. दुसरा नरेटिव्ह काय तयार झाला, पक्ष फोडाफोडी वगैरे, त्याच्यावरही पुढे सांगतो, आकडेवारीतनं सांगतो. खरं म्हणजे ते सत्य नाही आहे. उलट जर त्यांच्या यशाचं आपण डिसेक्शन केलं तर त्यांना कुठे मतं मिळाली आणि कुठे नाही मिळाली यातनंच हा नरेटिव्ह किती फोल आहे हे आपल्या लक्षात निश्चितपणे येईल.
तुम्ही आणखीन तरी गैरसमज काढा तुमचा. तुम्ही असंच भ्रमात राहता, पुन्हा पुढचं टंबळ वाजून घेता. मला हे सरळ बोलायचं समज तुम्हाला नाही पटत ते बोललेलं. गैरसमज केलेलं नाही, जे घडलेलं आहे ते तुम्हीच मान्य करा की ह्या ह्या गोष्टी झाल्या. आता 10% दिलं पण ते कोर्टात आणखीन त्या पोराचे हाल आहेत. याच्याबरोबर ज्या पोरांनी ECBC मधून फॉर्म भरले, ज्या पोरांनी EWS मधून फॉर्म भरले, त्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र निघालेत म्हणजे OBC आरक्षणाचे, त्या पोरांना इकडे येण्याचा रस्ता मोकळा करून द्या. ती नाराजी दूर होईल समाजाच्या पोरांची. महामंडळाच्या अटी शर्ती कमी करा, ते होईल. तुम्ही केसेस मागे घ्या, सगळ्या स्वारीची अंमलबजावणी करा. मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करण्यासाठी तुम्हाला आधार पाहिजे होता, 57 लाख म्हणून तुमच्याकडे मिळाला. कशाला मराठी अंगावर घेता उगाच? मी रोज सांगतोय 10 महिन्यापासून, आज नाही फडणवीस साहेब पर्सनल तुम्हाला सांगतोय मी, की मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही, माझ्या समाजाचा राजकारण मार्ग नाहीये, माझा पण नाहीये, आम्हाला आरक्षण पाहिजे, तुम्ही द्या. हे मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचते सरकारला, हे बार बार सांगतोय. माझ्या जागेवर जर दुसरं असतं ना तर आता एवढा फटका बसला म्हणला ते हवात उडाला असता असा, आणि ते म्हणलं असतं उपोषण नाही करायचं आणि पिपोषण नाही करायचं, लागा विधानसभेच्या तयारीला आपले लोक आमदार मंत्री करू. मला माझ्या समाजाला त्याच्यात नाही जायचं. हे सरकारमधल्या आमदाराचे डोके जरा टाळ्यावर आणा, आमदार बी कुंकड भरडते ती मीडियात. मला जायचं नाही म्हणूनच ते म्हणतोय, पण तुम्ही नाही दिलं ना तुम्हाला एकाला येऊन देणार नाही मी. हा, तुम्ही गैरसमज फैरसमज म्हणता ना, टक्केवारी ते गणित मोड सुरू झालं तुमचं. गणित मोड फणित मोड काय चालत नसते जनते पुढं. या जर खपा खप खपा खप शिक्के आणू लागले ना, रपा रप पाडणार आहे तुम्ही.
तुमचं म्हणणं असं आहे की हा नरेटिव्ह नव्हता तरी वस्तुस्थिती आहे या सगळ्या मांडणीतून असं.
तेच म्हणतोय त्यांना, तुम्ही लय हुशार आहेत, तुम्ही गैरसमज काढून टाका, गैरसमाजाच्या बाहेर जा. ते प्रवक्ते बावसाळे कुंकडे बोलते तुमचे, थोडे त्यांना आकडा येसन टोचा, त्यांना नाकात येसन घाला त्यांच्या, आणि कासरा जरा निवार बांधा त्यांना. बावचाळे बोलू नका म्हणा, त्याचे फळ फडणवीस साहेबाला भोगा लागते.
मराठा समाजाचा आपल्याला फटका पडला असं सांगितलं जातं, म्हणजे भाजपला फटका पडला असं सांगितलं जात आहे, पण 1980 पासून ज्यांनी मराठा समाजाला विरोध केला त्यांना मात्र मतं गेली या लोकसभेमध्ये, असं त्यांचा दावा आहे. असं
म्हणतोय ना, मग मी काय म्हणतोय ते समजूनच घ्या ना. यांनी महाविकास आघाडीवर आत्ता थोबाड फोड आहे आमचं, त्याने जुना फोडलेलं, पण याने जरा ताजं फोड आहे, आत्ता कांचं फोड आहे आमचं. आम्ही म्हणतोच का तुम्हाला महायुती चांगली आहे, महाविकास आघाडी चांगली आहे? आम्ही सांगतानाच सांगतोय, आजच नाही तर मागच्या बाईट काढा. त्यांनी इतकं वाटोळं केलेलं आहे आमचं लई, पण तुम्ही ताजं केलं. आम्ही का त्यांना चांगलं म्हणलो? आम्ही म्हणतोच ना महायुती वाईट आहे आणि महाविकास आघाडी की तुपाच्या डबे आणून दिले काय आम्हाला? पण वस्तुस्थिती होती ती, गैरसमज नव्हता. तुम्ही सरळ सरळ अन्याय केला आत्ताच्या पिढीतला. ते काय लई शहाणे नाहीत, त्यांच्याकडे बघू आम्ही, त्याची काय अडचण नाही. पण तुम्हाला सांगितलेलंच कळा ना आम्ही काय म्हणतोय की आमचं आरक्षण आम्हाला द्या, आम्हाला राजकारणात नाही जायचं, नाही तर तुमचं एकाच येऊन देणार नाहीत आम्ही. तुम्ही जर ह्या उपोषणाच्या आत ही जर प्रश्न मार्गी नाही काढला, आम्ही सगळ्या जाती धर्माचे 288 उमेदवार देणार आहेत. नाविलाज आमचा गोरगरिबाला देणारा बनवणार, कोणाचाच येऊन देत नाहीत आम्ही. तुम्ही काळजीच करू नका. तुम्हाला वाटत असेल आम्ही टक्केवारी वाढू, गैरसमज दूर करू, वातावरण निर्मिती करू. किती वातावरण निर्मिती करा, तुमची 150 किलोमीटर जरी रॅली झाली तरी रपारप पाडणार तुम्हाला, कोणाची बी.
फडणवीस म्हणताय महायुतीचा झेंडा फडकवल्याशिवाय आता आम्ही थांबणार नाही.
आमचं आरक्षण आधी द्या, झेंडे फडका नाही तर चिरकुटा फडका. हा, आमचं जर नाही दिलं तर गैरसमाजातून बाहेर निघा.
ते असंही म्हणाले की हा नॅरेटिव्ह फार काळ टिकणार नाही.
टिकणार आहे, अरे टिकणार आहे, मराठी येडे नाही. तुम्ही दोघांनी कार्यक्रम लावलेला आमचा, आम्हाला चांगलं माहिती आहे आमचं आरक्षण कोणी कोणी घातलं, आताच आलेलं कोण घालायला लागलं, आमच्यावर केसेस कोण करायला लागलं, आमच्या आई बहिणीचे डोके कोण फोडायला लागलं, हे आम्हाला चांगलं कळतं. आणि आमच्या गोरगरिबाचे मतं घेतल्यावर कोण बदलतं याच्यावर आमचं बारीक ध्यानी. गोरगरिबाचे मतं घेतल्यावर एकदा वेळ निघून गेल्यावर कोण कोण काय बोलतं मीडियात, पेपरला काय छापून येतं याच्यावर बी देणे आमचं. तुम्हाला बी उमेदवार नंतर उभा करायचे आहेत, ध्यानात राहू द्या म्हणा, ते बी विसरू नको, बाचोळ्या बोलत जाऊ नको म्हणा, वयानुसार बोलत जावा.
त्यांना 43% मतं मिळालेली आहेत, त्यामुळं ही मतं आणखी अधिक वाढतील, म्हणून चिंता करायची गरज नाही असं म्हणतात विधानसभा.
तुम्ही जर आमचं ठरल्याप्रमाणे दिलं नाही, तुमचे किती टक्के आहेत मला नाही माहीत, 100% तरी जरी झालं ते तुम्ही बदल करून तरी सगळं भुईसपाट होणार. तरी बी मी चॅलेंज देत नसतो आणि एकदा मागं लागलो तर मोडील्याशिवाय सोडित नसतो. माझा फडणवीस साहेबांना विरोध नाही, शिंदे साहेबाला नाही, कोणत्याच पक्षाला नाही, पण आरक्षण दिलं तर मी सोडित नसतो. हा, तुम्ही समज समजून घ्या, गैरसमजातून बाहेर या. तुम्हाला थोडंफार दुसरं काय झालं असतं इंजेक्शन देऊन ते ताकद वाढीलीच तुमची, पण गैरसमाजाला इंजेक्शन नाहीये. तुम्ही त्याच्यामुळे त्या भोपळ्यातून बाहेर या. तुमच्या भोवती सांगणारे तुमचे प्रवक्ते आहेत, गणित करून सांगत आहेत, कॅम्प्युटरवर सांगत आहेत, तुम्ही त्याच्यातून बाहेर पडा, सत्यता हाताळा. एखादा जाड दिसला म्हणून त्याच्या मागे जनता आहे किंवा तो गैरसमज दूर करू शकतो ह्या भ्रमातून बाहेर पडा. त्याजवळ फक्त ताकदच असं समजा, त्याला ढकलून दिलं तर तो पडू शकतो. फोकस ताकद आहे त्याची असं समजा, त्याची व्यायाम केलेली ताकद नाहीये. हे जरा गैरसमजातून बाहेर या. तुमचा 100% जरी तुम्ही ती भर काढली तरी जर तुम्ही आमचं काम केलं नाही, तुमचं कोणाचंच येऊन देणार नाही. आणि तुम्ही आमचं द्या, आम्हाला राजकारणात जायचं नाही. माया मराठ्याचा माझा राजकीय मार्ग नाही, आम्हाला त्या राजकारणाशी देणं घेणं नाही. त्या राजकारणाला तिकडे काडी लागून द्या. आम्हाला आमचे लेकरं मोठे करायचे आहेत मराठ्यांचे, आमच्या हक्काचं आम्हाला टिकणारं 50% आतलं ओबीसीतलं आरक्षण आमचं आम्हाला द्या. केसेस मागं घ्या, हैदराबादचं गॅजेट लागू करा. ते राजकारण तुम्हाला लखलाभ, हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते. याच्यापेक्षा काय सांगू तुम्हाला, तरी म्हणतात काय होता समज होता, गैरसमज होता, काय होतं, आमकं होतं, तमकं होतं, ते पडा राव बाहेर, आणखीन तरी बाहेर पडा.
नॅरेटिव्ह
हातातून गेल्यावर पश्चाताप करता टकोर राहून घेता चापते, त्या टायमाला वेळ निघून गेलेले असं.
ओबीसीचे एक नेते तायवाडे त्याने असं सांगितलं, जर ओबीसीतून पुन्हा तेच वाक्य मागच्या आंदोलनाच्या काळात जे झालं होतं तेच, तर आम्ही स्वस्त बसणार नाही.
आणि केव्हा बसलात मला तुम्ही? स्वस्त बसलेलाच नाही तुम्ही. आम्ही ओबीसी मराठा गावखेड्यातले एक आहेत झालं, पण मी त्यांना कधी विरोधक मानले नाही, त्यामुळे त्यांच्या आजपर्यंत मी कधीच प्रश्नाला उत्तर दिलेलं नाही, कारण त्यांना आम्ही विरोधक मानलेलंच नाही आणि मानत पण नाही. कारण शेवटी आम्ही गावखेड्यातले मराठा आणि ओबीसी एक आहेत म्हणून त्यांना उत्तर देत नाहीत. त्याचा अर्थ काय वेगळा नाही काही. मी त्यांना आतापर्यंत किंवा सोडता कोणालाच उत्तर दिलेलं नाही, कारण आम्ही त्यांना शत्रू किंवा विरोधक मानलेलं नाही आणि आम्हाला मानायचं पण नाही, त्यांना सोडित.
आता हे नॅरेटिव्हवर दोन्ही बाजूने चर्चा सुरू आहे निकालानंतर. तुम्ही असं म्हणाले होते निवडणुकीपूर्वी, मी पुन्हा मराठा समाजाला सांगत नाही की कुणाला मतदान करावं, ते स्वतः ठरवावे. पण आता असं दिसतंय की तुमच्याकडे पाहून तुमच्या आंदोलनाला म्हणजे हे फार काही सरकारने दखल घेतली नाही म्हणून सगळे मराठी एकवटून महाविकास आघाडीकडे गेले का, असं
मी नव्हतो त्या निवडणुकीत, त्यामुळे मला त्याचं उत्तर द्यायचंच नाही. मी कोणाला पाडा नाही म्हणलं, कोणाला निवडून नाही आणलं म्हणून. फक्त माझ्या गरीबाला किंमत नव्हती, मराठ्यांना त्यांच्या मताला भेले पाहिजेत, अच्छा थरकापच उडाला पाहिजे, हा असं मतदान करा म्हणून सांगितलं होतं. कोणाला पाडा कोणाला निवडून आणा ते माझ्या मराठ्यांनी केलेलं आहे, नाही तर महा मराठा ग्राह्य धरतच नव्हते. गरीबाला आम्हाला केर कचऱ्यासारखी किंमत होती. आता माझ्या गरीब मराठ्याच्या चपला सगळं पाया पडतात, काच दिवशी वाकत येत, गुडघ्याला खाली किती दगड रोतला तरी गुडघा टिकून बळच लोळत येत पायावर गरीबाच्या. माझ्या गरीबाला किंमत आली, उडाला म्हणजे काय कोणी ठेप्याला नाही राहिलं.
सरकार उडालाय.
आणखीन काय व्हायला पाहिजे तुमच्या मनाने? तुमच्या मनात आणखीन वेगळं काही आहे का? याच्यापेक्षा काय व्हायचं? असलं तुमच्या मनात काय आणखीन तर जर नाही आरक्षण दिलं तर विधानसभेला बघा तुम्ही माझ्या, नुसते माझ्या बघा तुम्ही, किती यांना काम करू द्या तुम्ही, यांनी घासून आणू द्या काय आणायचं ती. हा तुम्हाला सांगतो, आम्ही 5-7 जाती कार्यक्रमात लावणार यांचं. हा यांना आम्ही, मला राजकारणाला ते छक्के पंजे यायला लागले हळूहळू, यांना उडून देणार आम्ही वाऱ्यात वर, आम्ही सुप्त लाट वर पाडणार खालू. जरांगे पाटलाच्या नादी लागू नका. ते आता तुम्हाला नाही दखल घेतल्यावर सांगणार आहे प्रेस घेऊनच मी. 288 उमेदवार कोणचे, मतदान कसं होणार, यांचे किती विश्लेषक येतात आणि किती आपटू आपटू घेतात खुर्च्या बसून चॅनलवर सभेत भाषणं ठोकल्याने मतदान होत नाही. तुम्ही फक्त मजा बघा विधानसभेत छक्के पंजे कसे पडत आहेत. हा तुम्ही हुशार येतोय, तुम्ही चतुर येत नाही स्वतःला, आम्ही बी लय महा चतुर येत. तुम्ही नुसते मजा बघा म्हणा, थोडं थांबा, नसता आमचा आम्हाला द्या, आम्हाला त्या राजकारणाचं काही देणं घेणं नाही. तुम्हाला भाषा कळत असली तर सरकारने समजून घ्या, आम्हाला काही गरज नाही तिची. आम्ही ना फडणवीस साहेबाला शत्रू मानलंय, विरोधक मानलंय, ना शिंदे साहेबाला विरोधक शत्रू मानलंय, ना कोणाला मानलंय. आमचं आम्हाला द्या हे म्हणतोय. तुम्ही वाटा गेली की मग आम्हाला नाही दम निघत, कारण आम्ही खरी स्वाभिमानी आहेत, आम्ही साधे माणसं आहेत. हा आम्ही काय तुमच्यासारखे ते तसले इंग्लिश फंग्लिश शिकून आलेले नाहीत परदेशात.
आम्ही रांगडे लोक आहेत, आम्ही चटणी भाकर खाणारे, बांधावर बसून खाणारे लोक आहेत. आम्हाला आमचं दुःख, आमचं आम्हाला अन्याय माहिती आहे, त्याच्यामुळे आम्ही आमच्या ठाम आहेत. आम्हाला काही गरज नाही. तुम्ही नाही दिलं तर मी गोरगरिबाला देणारं बनवणारे, सगळ्या जातीच्या लोकांना देणारं बनवणारे, समजून घ्या. मला राजकारणात जायचं नाही, आमचा प्रश्न लवकर सोडवा. धन्यवाद.
तर एक प्रश्न असा आहे की त्या नॅरेटिव्हचा, त्या समाजाचा आता विचार मांडून नवीन नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांचा आहे का तुमच्या आंदोलनाच्या संदर्भात, असं वाटतं का तुम्हाला?
आज तुम्ही म्हणता गैरसमज पसरेला ना, आम्ही ते नीट करू. जाता ना कोणाकडे नीट करायला तुम्ही? मराठ्याकडे. मराठ्याचा गैरसमज झालेला नाही, त्यांना माहिती आहे यांनी 10% तर फसिलं ते टिकत नाही. महामंडळ तर काही नाही. सारथीचे पोरं MPP MPSCचे आणखी ओरडते. सगळ्याला सगळं कळतंय. कुणबी नोंदी निघालेला असून तुम्ही सर्टिफिकेट द्यायना, काही केलेलं नसून लाखो पोरावर केसेस केल्यात. हैदराबादचं गॅझेट असून लागू करणार. तुम्ही मराठ्याला जाऊन सांगणार काय? मी घराघरात मराठ्याला सांगितलेलं. तुम्हाला गेले की ते म्हणणार आहेत 50% ओबीसीतलं टिकणार आरक्षण दी. हा, आणि काय गैरसमज काढणार आहे तो ढेकळाचा? कोणचा गैरसमज काढितो, कोणाला पाठवतो? गैरसमज कसा निघ? आता तुम्ही जर धनगर बांधवाकडे गेले आणि त्यांना जर म्हणले आम्ही तुम्हाला एसटीत आरक्षण देत नाहीत, काय गैरसमज निघणार त्यांचा? त्यांना घटनेत लिहिलेले एसटीत धनगर बांधव म्हणून 12 बलतेदारांचा वेगळा प्रवर्ग करायचा आहे, तुम्ही करीत नाहीत. काय गैरसमज काढणार त्यांचा तुम्ही?
तुम्ही प्रमुख मागणी सोबतच सुरुवातीच्या पहिल्या उपोषणापासून ते आतापर्यंत.
ते मुस्लिम बांधवाच्या आरक्षणाचा विषय राहिला बरं, त्यांना 10% दिलेला आहे. तुम्ही काय गैरसमज काढणार त्यांना? आम्ही आरक्षण 10% देत नाहीत असं म्हणल्यावर गैरसमज निघत? गैरसमजत नाहीये, खरं खरं समाजापर्यंत गेलेलं आहे म्हणून तुमचा कार्यक्रम लागलेला आहे. आणि आम्ही 5-7 जण एकत्र आहेत. आणि मग 5-7 म्हणजे जाती, 5-7 जाती एकत्र आहेत, आम्ही एकत्र आहेत. नाही दिलं की तुमचा भोगा बाबा काय गैरसमज काढता? तुमचे पैसे खर्च होणार, तुमचं फुकट डिझेल गाडीचं जाणार. हा, तुम्ही 150-150 रुपये गोळा केलेले असले आणि ते जर टाकले असले तर तुमचे वाया जाणार. आम्ही 50-50 रुपये गोळा करून डिझेल टाकीतो आणि ह्या गावातून त्या गावात जातो, तिथं संपलं की पुन्हा गोळा करीतो आणि पुन्हा पुढच्या गावात जातो. आमचं असं लपडं, तसं जर तुमचं असलं तुमचं वाया जाईल, यशस्वी होणार नाही. त्यामुळे काही शक्ती वापरू नका, खरं आहे ते देऊन टाका आणि मोकळे व्हा.